तसेच या गावचे प्रथम नागरिक, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष, पोलीस पाटील सर्वांना नमस्कार करतो. खरोखर आजचा हा सामना सन्माननीय बुवा आमचे सतीश सावंत यांचे माझे अनेक सामने झालेले आहेत मुंबईपासून इथपर्यंत. बुवानी मगाशी सांगितलं ते सत्य आहे की आतापर्यंतच्या एवढ्या मला वाटतं जवळ 40-50 डबल बाऱ्या केल्या असतील आम्ही दोघांनी, पण कधी गालबोट लावून घेतलेले असं अतिशय चांगल्या प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणात आमच्या डबल बाऱ्या झालेल्या आहेत. आणि गेल्या वर्षी याच ठिकाणी डबलबारीची संधी मला तुम्ही दिली होती आणि कालपर्यंत अगदी अनेक लोकांचे मला फोन येत होते की बुवा गेल्या वर्षाची बारी अविस्मरणीय बारी झाली, आमची सगळी लोक आठवण काढतात. खरोखरच तुमचा मी ऋणी आहे की हे प्रेम तुमचं आम्हाला मिळालं म्हणून आम्ही आज या थराला गेलेलो आहे. मी मोठा भजनी बुवा कधी समजलोच नाही. जे वेडवाकडं मला येतंय ते प्रकर्षाने लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न मी अगदी बालवयापासून केलेला आहे. बुवानी मगाशी माझी ओळख चांगल्या प्रकारे सांगितली. वयाच्या 9व्या वर्षामध्ये 14 डबल बाऱ्या करण्याचा मान मला मिळाला. मी माझं भाग्य समजतो आणि त्या दिवसापासून आजपर्यंत कधी मागे वळून बघितलं नाही. गणपतीपासून एक रात्र फक्त झोपलेला आहे मी, एक रात्र गणपतीच्या मग वाटतं हरताळकेपासून बुवा, ते आता मग वाटतं दसऱ्याच्या पुढे 2-3 दिवस कार्यक्रम आहेत. पण त्या माऊलीची कृपा आहे की बुवांच्या भाषेत आता माझा वय झाला, बरोबर ना बुवा? पण खांबाखुरान कसं आहे तेही सांगला नाही त्यांनी, बरोबर ना? माझं एक एक दंड केवढा तोही सांगला नाही. बुवा मी अन्न खातय माका तपासता, बरोबर ना? आता तुमका अन्न खाता ते का मी काय करू? जरा जरासा टाकतोय तो लक्षात दिला तरच भजनाक मजा येणार, लक्षात दिला काय? ठीक आहे. गेल्या वर्षी तुमचा तो प्रतिसाद 3-3:30 वाजेपर्यंत तुमची अगदी महिलाच्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या आणि तुम्ही सगळी माझी मंडळी मोठ्या संख्येने, बुवा 3:30 वाजले, शेवटी हात जोडून सांगावं लागलं आता आम्ही आटपत घेतो म्हणून, एवढा प्रतिसाद तुम्ही दिला. खरोखर एकदा जोरदार टाळ्या माझ्या सर्व भजनरसिक मायबाप माझ्या माता भगिनींसाठी झाल्या पाहिजेत. कारण बुवानी आता सांगितलं की खरी रूप त्या महालक्ष्मीचं खरं रूप माझ्या माता भगिनींमध्ये आहे. स्त्रीचा आदर करायला प्रत्येक माणसाने शिकलं पाहिजे. आदिमाया शक्ती आहे ती, बरोबर ना बुवा? त्याच्यामुळे स्त्रीचा आदर हा प्रत्येकाने केला पाहिजे आणि तो आदर या गावामध्ये मला पाहायला मिळतो. खरोखर मी धन्य वाटतं, मला आनंद वाटतो. मनापासून पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी पहिलं पुष्प भजनाचं या ठिकाणी अर्पित करतोय.
या ठिकाणी गुरुदत्त माऊली साऊंड सर्व्हिस सन्माननीय सिद्धेश निखारगे चिखलगाव आणि निखारगे परिवार, अतिशय सुंदर साऊंड सर्व्हिस आम्हाला ह्या विभागात आल्यानंतर आम्हाला मिळतं. खरोखर एकदा जोरदार टाळ्या या साऊंड सर्व्हिससाठी झाल्या पाहिजेत. त्यांना काय जास्त सांगावं लागत नाही, बास वाढव, गेन वाढव, काय नाही, 100% खात्री आहे, काय सांगण्याची गरज नाही. एवढं सुंदर साऊंड सर्व्हिस आहे. खरोखर तुमच्या धंद्यामध्ये परमेश्वरानं तुम्हाला यश द्यावं, माऊलीच्या चरणी प्रार्थना करतोय. आ आ
तुला भेटणार.
ओम गणाधीशा विघ्ननाशा
ओम गणाधीशा विघ्ननाशा.
परब्रह्म स्वरूपा परमेशा.
परब्रह्म स्वरूपा परमेशा.
सर्वारंभी जगदीशा.
सर्वारंभी जगदीशा.
नमन तुला.
नमन तुला.
आई कुलस्वामिनी.
आई कुलस्वामिनी.
करवीर निवासिनी जगदंबिनी.
करवीर निवासिनी जगदंबिनी.
आता विनम्र होऊनी.
आता विनम्र होऊनी.
वंदितो तुला.
वंदितो तुला.
तिसरे नमन ग्रामदेवतेला.
तिसरे नमन ग्रामदेवतेला.
चौथे स्थान देवतेला.
चौथे स्थान देवतेला.
पाचवे सरस्वतीला.
पाचवे सरस्वतीला.
त्या नमन माझे.
त्या नमन माझे.
सहावे मातृदेवतेला.
सहावे मातृदेवतेला.
सातवे पितृदैवतेला.
सातवे पितृदैवतेला.
आठवे दशा अंगुले उरला.
आठवे दशा अंगुले उरला.
त्या नमन माझे.
नमन माझे.
नववे दाई दिशाना.
नववे दाई दिशाना.
दहावे त्रिलोकीच्या दैवताना.
दहावे त्रिलोकीच्या दैवताना.
अकरावे गुरुदेवतेना.
अकरावे गुरुदैवतेना.
त्या नमन माझे.
त्या नमन माझे.
जे मी नित्य गावे.
जे मी नित्य गावे.
ऐसे तुम्हा वाटावे.
ऐसे तुम्हा वाटावे.
तेच देवासी वदवावे.
तेच देवासी वदवावे.
या मुखातूनी.
ऐसी ही प्रार्थना
ऐसी ही प्रार्थना
आता करीतो नारायणा.
आता करीतो नारायणा.
शक्ती द्यावी दया घना.
शक्ती द्यावी दयाघना.
गायनाची.
गायनाची.
सर्व मंगल मांगल्ये
सर्व मंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके
शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी
शरणे त्र्यंबके गौरी
नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते.
हरी म्हणा पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री जगद्गुरु दत्तात्रय श्री रामेश्वर श्री कुणकेश्वर श्री रवळनाथ श्री मार्लेश्वर हरिहर श्री महालक्ष्मी श्री म्हाळका देवी श्री विठ्ठला देवी श्री पावनाई देवी श्री अनुभवनी देवी भराडी देवी माते तुझा जय जय जी ब्रह्मनिष्ठ सद्गुरु गोपानाथ. कोकण कलाभूषण सुप्रसिद्ध भजनकार श्रीमान गुरुवर्य कैलासवासी चंद्रकांत कदम बुवांचा सुप्रसिद्ध भजनकार श्रीमान गुरुवर्य कैलासवासी ज्ञानदेव चव्हाण.
झालं? आ आ आ. धन्यवाद मंडळी. या ठिकाणी या पवित्र अशा महालक्ष्मी मातेच्या या मंदिरामध्ये आपण भक्तिभावाने हा नवरात्र उत्सव साजरा करता. खरोखरच एखादा कार्यक्रम 1 ते 2 वर्ष करणं विषय वेगळा असतो, पण शेकडो वर्षाची परंपरा जपण्याचं कार्य ज्यावेळी ह्या कार्यकर्ते या विभागातले प्रत्येक गावातले करत असतात, त्यावेळी खरोखरच त्यांचं जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत, नाही का? कारण सातत्य राखणं हे खूप महत्वाचं असतं. एखादं मंडळ स्थापन करू शकतो, एखादं मंदिर बांधू शकतो, पण त्या मंदिरामधले कार्यक्रम आणि त्याचं सातत्य कायम राखणं खरोखरच तारेवरची कसरत असते आणि ते ह्या आडवली गावाने दाखवून दिलेलं आहे. या पवित्र मंदिरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हा नवरात्र उत्सव सोहळा संपन्न तुम्ही करता. खरोखर तुम्हाला लाख लाख धन्यवाद देतो. मगाशी बुवानी सांगितलं की या गावाबद्दल काय बोलावं, शून्यामधील शून्य गेले राहिले शून्य, आणि असे भजन रसिक आम्हाला लाभले, हेच आमचं खरं पुण्य. बरा बुवा, कारण हे भजन रसिक बघा प्रोत्साहन सांगायची गरज येत नाही की टाळ्या वाजवा. आता काय काय ठिकाणी आमका वाटतंय जाऊन ना सांगोचा लागता की टाळयो वाजवा, जसं काय त्यांका म्हणजे वा टाळी एक जीएसटीच बसवलेली अशी वाटता. बरं ना, टाळ्या वाजवत नाही बरेच लोक, पण ह्या गावात काय सांगायची गरज नाही, 100% टाळी वाजतेच. चांगलं बोलल्यानंतर, चांगलं गाणं घेतल्याबद्दल 100% टाळी वाजते इथे. कारण ओढ म्हणजे काय, ही लावल्याशिवाय समजत नाही. ओढ म्हणजे काय ही लावल्याशिवाय समजत नाही. प्रेम म्हणजे काय हे केल्याशिवाय समजत नाही. ओढ म्हणजे काय ही लावल्याशिवाय समजत नाही. प्रेम म्हणजे काय हे केल्याशिवाय समजत नाही. आणि आडवली महालक्ष्मी मंदिर म्हणजे काय हे इथे आल्याशिवाय समजत नाही. आणि म्हणून या मंदिरामध्ये आल्यानंतर खरोखरच एक चैतन्याचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतं. अगदी जुन्या पद्धतीचं हे मंदिर आहे, पण या मंदिराची पावित्र्यता पाहिली की खरोखर एक आनंद वेगळ्या प्रकारचा आपल्याला होतो. आणि म्हणून बुवा अनेक भजनी सम्राट या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. बुवा चंद्रकांत कदम बुवा, परशुराम पांचाळ बुवा यांच्या सुद्धा बाऱ्या या ठिकाणी झालेल्या आहेत बुवा. असं हे माझं आडवली गाव आहे. या आडवली गावाबद्दल काय बोलावं, खरोखरच सांगतो तुम्हाला, कैलासवासी कृष्णा पुंडलिक नारकर या गावचे पूर्वीचे गावकर होते, बरोबर? पूर्वीचे गावकर या मंदिरासाठी त्यांचं अनेक योगदान लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी वामन अनंत नारकर सावकार या गावचे माजी सरपंच होते, ज्यांनी गेली 25 ते 30 वर्ष सरपंचगिरी म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. असे सन्मान्य वामन नारकर होऊन गेले. त्याचप्रमाणे कैलासवासी नामदेव शिवराम नारकर खोत होते या गावचे. त्याचप्रमाणे कैलासवासी मारुती म्हणजे बाळ नाना त्यांना म्हणायचे, बरोबर ना, मारुती तातू नारकर यांनी सुद्धा या गावाला खरोखरच चांगल्या प्रकारे दिशा देण्याचं कार्य या मंडळीने सर्वांनी केलेलं आहे. सर्व जणांना हाताशी धरून दशकृषीमध्ये आडवली गावची एक एकी कशी आहे याची ओळख निर्माण करून या सर्व मंडळीने दिलेली आहे. एकदा जोरदार सर्वांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. कारण मनुष्य शरीराने जातो पण त्यांची आठवण कायम आपल्या हृदयामध्ये असते, नाही का? आणि म्हणून प्रत्येकाने या गावचं जे नाव झालेलं आहे, या गावचा दरारा या तालुक्यामध्ये राजापूर नाही तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी राखण्याचं कार्य या सगळ्या माझ्या मंडळीने केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या या सर्वांसाठी झाल्या पाहिजेत. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभू दे असे मी भगवंताच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. अनेक नामवंत या ठिकाणी बाबू यशवंत नारकर, बरोबर ना, हे सुद्धा एक चांगल्या प्रकारचे समाजसेवक म्हणून होऊन गेले, कीर्तनकार होते चांगल्या प्रकारचे ते, बरोबर ना. त्याचप्रमाणे कैलासवासी सदाशिव गोविंद नारकर सदुबुवा म्हणून त्यांना प्रसिद्धी होती, त्याने सुद्धा या गावासाठी 30 ते 35 वर्ष भजन सेवा केलेली आहे. त्याचप्रमाणे अनंत वामन नारकर तात्या बुवा, तात्या बुवा, तात्या बुवा, बरोबर, हे तात्या बुवा पण या ठिकाणी आडवली कोठारवाडीमध्ये जबरदस्त असे होऊन गेले. त्याचप्रमाणे बुवा नामदेव बुवा म्हणून ह्या बुवानी सुद्धा या आडवली गावचं नाव लौकिक केलेलं आहे. महादेव बुवानी पण या गावचं नाव लौकिक केलेलं आहे. असे अनेक भजन सम्राट या गावाला लाभलेले आहेत. खरोखर या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट होते. कारण काय मंडळी, तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की मी किंवा सतीश सावंत बुवा नाही वकील, नाही डॉक्टर, नाही इंजिनियर, पण जवळजवळ 90% महाराष्ट्र आम्हाला ओळखतं. कशामुळे? फक्त ह्या नामस्मरणामुळे. बरोबर ना? ही या नामस्मरणामध्ये ताकद आहे. आज संगमेश्वर असू दे, चिपळूण असू दे, श्रीवर्धन असू दे, बरोबर ना, कुठेही आम्ही जर चहा प्यायला जरी उभं राहिलो, आम्ही जातो त्यावेळी बुवा, बरोबर ना, तर त्या ठिकाणी 5-10 लोक तरी हाक मारायला पुढे येतात, बुवा इकडे कुठे. हे भगवंताने आम्हाला देणं दिलेलं आहे, याच्यासारखं पुण्य दुसरं काय असेल. आणि म्हणून प्रत्येक भजनी बुवाने समाजामध्ये आपल्याला मान सन्मान कसा राखायचा त्याच्यासाठी स्वतः मात्र चांगल्या प्रकारे समाजामध्ये वागलं पाहिजे. कारण ज्यांनी विठ्ठल मात्रा घ्यावी त्यांनी पत्ते सांभाळावे, ती पत्ते जो सांभाळेल त्याला काय कमी पडणार नाही ह्या जगामध्ये. म्हणून या सर्वांची या ठिकाणी आठवण केलेली आहे. आता प्रथमच भजन या ठिकाणी सादर करतो. धन्यवाद. बरोबर ना? हा? लाव, लाव, लाव. आ, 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 आ.